कार्यक्रम असेल.
आपणा सर्वांना माहीत आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, Maharashtra चे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे, आदरणीय आमचे सर्वांचे नेते देवेंद्रजी आणि उपमुख्यमंत्री अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामध्ये असणारं Maharashtra मधलं सरकार, पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी संपूर्ण देशभरामधील असणाऱ्यामध्ये राज्यांमध्ये विशेष करून अनेक सरकारी नोकऱ्या की ज्यांच्या भरती अनेक वर्ष झाल्या नव्हत्या, या सर्व भरत्या आपण तात्काळ कराव्यात अशा संदर्भातले निर्देश दिले. आणि त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाने सुद्धा आमच्याकडच्या असणाऱ्या जवळजवळ सर्वच्या सर्व अभियांत्रिकीच्या असणाऱ्या जी पदं रिक्त होती आणि प्रचंड सार्वजनिक बांधकाम विभागावरती ताण होता, त्या सर्व असणाऱ्या पदांसाठी टाटा कन्सल्टंट टी सी एसच्या माध्यमातून परीक्षा घेण्याचं काम केलं आणि या सर्व परीक्षा या विक्रमी वेळामध्ये घेऊन त्यांचे निकाल ही अतिशय पारदर्शकपणे देण्याचं कामही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांनी केलं. गेल्याच आठवड्यामध्ये आम्ही पंधराशेच्या पेक्षा जास्त अभियांत्रिकींना आम्ही या सेवेमध्ये रुजू करण्याची वाटप केलं होतं. जवळजवळ Maharashtra मधील असणारे सत्तर हजारापेक्षा जास्त मंडळींनी या आज ज्यांना आम्ही आज पदवाटप करतो आहोत यांनी या परीक्षेमध्ये भाग घेतला होता आणि जवळजवळ पाचशे ते साडेपाचशेच्या जवळपास असणारी पदं जी आहेत ती आज त्यांचं सुद्धा आज पदवाटप करण्याचा कार्यक्रम हा आपण करतो. मला आनंद आहे की सार्वजनिक बांधकाम विभागाचे असणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांनी ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी प्रचंड मेहनत घेतली आणि अतिशय पारदर्शकपणे ही प्रक्रिया पूर्ण झाली आणि अतिशय होतकरू आणि मेरिटच्या माध्यमातून आज सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये हे सर्व कॅन्डिडेट जे आहेत ते रुजू होणार आहेत आणि त्यामुळे देशाला आवश्यक असणारी आणि Maharashtra ला आवश्यक असणारी चांगली आणि मेरिटवरती असणारे अभियांत्रिकी हे सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये तर रुजू होतील.
उमेदवार Maharashtra चे जाहीर झाले, मात्र रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल, ठाण्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. रत्नागिरीची जागा नेमकी आता कोणाकडे असणार आहे, भाजप घेणार आहे?
हे आपण सर्वांना माहीत आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये एन डी एचे असणाऱ्या सर्व प्रक्रिया ज्या आहेत त्या केंद्रीय आमचं असणारं पार्लमेंटरी बोर्ड जे आहे त्या संदर्भातला निर्णय भारतीय जनता पार्टीचं घेतं. Maharashtra मधले असणारे एन डी एचे निर्णय जे आहेत ते आदरणीय देवेंद्रजी बावनकुळे साहेब आणि त्याचबरोबर आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि त्याचबरोबर नेते आदरणीय अजितदादा पवार ही सर्व मंडळी घेत असतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचे निर्णय ही सर्व नेते मंडळी घेणार आहेत. परंतु एक गोष्ट नक्की आहे की एन डी एचे पंचेचाळीस प्लस उमेदवार जिंकून आणण्यासाठी महायुतीचे सर्व नेते आणि कार्यकर्ते हे सज्ज झालेले आहेत आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये पंचेचाळीस प्लसचं जे असणारं गणित आहे ते जुळवण्यासाठी आम्ही सर्वजण मिळून प्रयत्न करू.
भाजपची.